नमस्कार मित्रांनो, T E T दोन हजार पंचवीस अर्थात शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीसची जी निर्धारित वेळ किंवा मर्यादा जी दिलेली आहे कालमर्यादा, तर त्या आत तुम्ही तुमचा अर्ज काळजीपूर्वकरित्या सादर करा. त्यानंतर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पेपर सेकंड जो आहे T E T paper second जो इयत्ता सहावी ते आठवीला अध्यापन करू इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी आहे. तर या पेपरमध्ये काय समाविष्ट आहे, कोणकोणते घटक समाविष्ट आहेत, त्याचबरोबर आपण एक साधारण बुक लिस्ट पाहणार आहोत या परीक्षेसाठी किंवा या पेपरसाठीची. तर आज आपण मराठी माध्यमाचाच प्रकर्षाने विचार करणार आहोत की ज्यांचं मराठी माध्यम आहे, बहुतांशी लोकांचं मराठी माध्यम असतं. तर या मराठी माध्यम ज्यांनी घेतलेलं आहे त्यांना विभाग पहिला जो असतो त्यांच्या प्रश्नपत्रिकेचा, तर विभाग पेपर टूमध्ये एकूण चार विभाग असतात. तर यामध्ये पहिला जो विभाग असतो तो असतो पहिल्या भाषेचा, भाषा एक, तीस गुण असतात आणि ही भाषा असते मराठी. प्रश्न क्रमांक एक ते तीस जे असतात ते मराठीवर विचारलेले असतात. साधारणतः मराठी व्याकरणाचा भाग, आकलनाचा भाग यामध्ये येतो. विभाग दोनमध्ये भाषा दोन असते, त्याला देखील तीस गुण असतात, प्रश्न देखील तीस असतात. प्रश्न क्रमांक एकतीस ते साठ प्रश्नपत्रिकेमधले जे आहेत आपले ते या इंग्रजीवर विचारलेले असतात. तर यामध्ये देखील इंग्रजी ग्रामर आणि ज्याप्रमाणे मराठी व्याकरणावरचे प्रश्न असतात त्याप्रमाणे इंग्रजी व्याकरणावरील प्रश्न असतात. सहावी ते आठवीच्या एक जो आपला प्रचलित पाठ्यक्रम आहे त्यावर आधारित असतात, परंतु याची काठिण्य पातळीचा जर आपण विचार केला तर आपल्याला दहावी ते बारावीची पाठ्यपुस्तके जी आहेत आपली त्यांचा अभ्यास करणं क्रमप्राप्त असतं. विभाग तीन जो आहे तो आहे बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, तर तीसच गुण आहेत. प्रश्न क्रमांक एकसष्ट ते नव्वद हे बालमानसशास्त्राशी संबंधित असतात. माध्यम जे असतं ते मराठी व इंग्रजी या दोन्ही भाषेत हे प्रश्न विचारलेले असतात त्या ठिकाणी आपल्याला. त्यानंतर विभाग चौथा जो आहे त्यामध्ये दोन पार्ट आहेत, म्हणजे विभाग ए आणि बी असा जर आपण म्हटलं तर ज्या विद्यार्थ्यांना गणित व विज्ञानाशी संबंधित द्यायचं आहे त्यांना साठ गुणांचीच प्रश्न असतात. गणितावरती तीस प्रश्न आणि विज्ञानावरती तीस प्रश्न असतात. प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव ते दीडशे एकशे पन्नास म्हणजेच एकूण प्रश्नपत्रिका ही जी असते ती एकशे पन्नास प्रश्नांची असते आणि प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव ते दीडशे असे जे साठ प्रश्न आहेत म्हणजे प्रत्येकी एक गुण असतो प्रत्येक प्रश्नाला, तर ते म ते प्रश्न असतात गणित व विज्ञानाशी संबंधित. मराठी व इंग्रजी दोन्ही माध्यमात या ठिकाणी आपल्याला प्रश्न दिलेले असतात.
सामाजिक शास्त्र हा विभाग चार अंतर्गत ज्यांचा सामाजिक शास्त्र किंवा आर्ट साईड आहे त्यांच्यासाठी साठ गुणांचाच असतो. त्यांना देखील प्रश्नपत्रिका सेपरेट मिळते. एक्क्याण्णव ते दीडशेच प्रश्न असतात त्या प्रश्नपत्रिकेमध्ये आणि या क्रमांकाचे प्रश्न हे सामाजिक शास्त्र म्हणजे इतिहास भूगोलशी निगडीत असतात. माध्यम मराठी व इंग्रजी हे दोन्ही प्रकारचं दिलेलं असतं परीक्षेमध्ये. आपल्याला जे सोयीचं वाटतं त्यातून आपण ते वाचून उत्तर द्यायचं. तर अशा प्रकारे पेपर सेकंडचा जर आपण विचार केला तर त्यामध्ये एकूण चार विभाग आहेत, मराठी, इंग्रजी, त्यानंतर बालमानसशास्त्र आणि त्यानंतर गणित व विज्ञान किंवा सामाजिक शास्त्र. अशा प्रकारे एकूण चार विभागामध्ये दीडशे प्रश्न आहेत. प्रत्येकी तीस प्रश्न पहिल्या तीन विभागामध्ये असतात आणि उरलेला जो विभाग चौथा आहे त्यामध्ये साठ प्रश्न असतात साठ गुणांसाठी. गणित व विज्ञान तुमचं असेल तर गणितावर तीस प्रश्न, विज्ञानावर तीस प्रश्न असतात आणि तुमचं जर सामाजिक शास्त्र असेल तर त्यामध्ये इतिहास भूगोल या विषयावर देखील तीस तीस प्रश्न असतात. इतरही काही जे पार्ट आपल्या सामाजिक शास्त्राचे असतात, उपघटक किंवा उपविषय, तर त्यांच्यावरही प्रश्न विचारले जातात. अशा प्रकारे या आपल्या प्रश्नपत्रिकेची जी रचना आहे ती या प्रकारची असते किंवा याला आपण फॉर्मॅट देखील म्हणू शकतो. आपल्या प्रश्नपत्रिकेचं क्वेश्चन पेपरचं ते अशा प्रकारचं असतं, हे तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर आता आपण पाहूयात की या परीक्षेसाठी आपल्याला कोणकोणते पुस्तकं वापरणं गरजेचं आहे. तर सर्वप्रथम आता टेट पेपर टू पहा. तर कुठल्याही परीक्षेची, विशेषतः जी परीक्षा ही स्पर्धा परीक्षेच्या स्वरूपात असते तिचा अभ्यास करताना आपल्याला दोन गोष्टींची गरज पडते. त्या म्हणजे प्रश्नपत्रिका असणं गरजेचं आहे आपल्याजवळ आणि अभ्यासक्रम. तर या ठिकाणी प्रश्नपत्रिका पूर्वीच्या देखील पाहिजेत, म्हणजे आपण जी परीक्षा देत आहोत तर त्या परीक्षेत मागील जे काही पेपर्स झालेले आहेत ते आपल्याजवळ असणं गरजेचं आहे, त्यांचं संकलन असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याजवळ सराव प्रश्नपत्रिका असणं देखील गरजेचं आहे. काही सराव प्रश्नपत्रिका असल्या तरी चालतील आणि पूर्वीच्या देखील प्रश्नपत्रिका आपल्याजवळ पाच सहा असतील तर आपल्या अभ्यासाला योग्य ती दिशा देणं आपल्याला सहज शक्य होतं. आत्ताच आपण अभ्यासक्रम पाहिला, त्यामध्ये मराठी आहे, इंग्रजी आहे, बालमानसशास्त्र आहे, गणित व विज्ञान किंवा सामाजिक शास्त्र. अशा प्रकारे एकूण दीडशे प्रश्नांची किंवा दीडशे गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे. तर आता या ठिकाणी पहा, पूर्वीच्या प्रश्नपत्रिका का हव्या आहेत आपल्याला, तर आपण जेव्हा अभ्यासक्रम मिळवतो तर अभ्यासक्रम हा अतिशय व्यापक स्वरूपाचा असतो. त्यातल्या त्यात टी ई टी परीक्षेसाठी आपल्याला असं म्हटलेलं असतं की सहावी ते आठवीचा प्रचलित प्राथमिक किंवा माध्यमिक शिक्षण अभ्यासक्रम इतकंच म्हटलेलं असतं. परंतु जर तुम्ही पेपर पाहिला तर तुम्हाला बारावीपर्यंतचे प्रश्न देखील विचारलेले आहेत. यापूर्वीचा जो व्हिडिओ केलेला आहे त्यामध्ये तुम्हाला मी दिलेला आहे की तो जो प्रश्न होता विचारलेला सेवानिवृत्तीच्या वयासंबंधीचा, तर तो प्रश्न बारावीच्या पाठ्यपुस्तकामध्ये जशाच्या तसा म्हणजे ॲज it is दिलेला प्रश्न होता. म्हणजे आपल्याला अभ्यासक्रमाहून हे कळत नाही की आपण कोणत्या लेवलपर्यंत आपला अभ्यास करावा किंवा कोणत्या खोलीपर्यंत आपला अभ्यास करावा. त्यासाठी आपल्याला काय उपयोगी पडतं तर ते पूर्वीच्या प्रश्नपत्रिका. पूर्वीच्या प्रश्नपत्रिका दोन हजार तेरापासून चोवीसपर्यंत झालेल्या आहेत.
आणि त्यासाठी कोणतं पुस्तक आहे तर लक्षात घ्या, के सागर प्रकाशनाचंच पुस्तक आहे. पंधरा प्रश्नपत्रिका आवश्यक स्पष्टीकरणासह म्हणून ही नवीन सहावी एडिशन आहे. आत्ता ही एडिशन काल परवाच प्रकाशित झालेली आहे, ही एडिशन दोन तीन दिवसापूर्वीच. तर यामध्ये पंधरा प्रश्नपत्रिका आहेत एकूण, त्यापैकी आठ ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या पूर्वीच्या प्रश्नपत्रिका आहेत दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीस, म्हणजे आत्तापर्यंत टी ई टी परीक्षा जितके वेळा झाली त्या सर्व प्रश्नपत्रिकांचा समावेश या पुस्तकामध्ये आहे दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीसपर्यंतच्या. आणि सराव प्रश्नपत्रिका आपल्याला आत्मविश्वास यावा परीक्षेला सामोरे जाताना त्यासाठी गरजेचे असतात, तर सात सराव प्रश्नपत्रिका देखील या पुस्तकामध्ये तुम्हाला दिलेल्या आहेत. अशा प्रकारे पूर्वीच्या एकूण आठ आणि सात सराव अशा एकूण पंधरा प्रश्नपत्रिका या पुस्तकामध्ये तुम्हाला मिळतात. टी ई टी पेपर दुसरा या संबंधीचं हे पुस्तक आहे, सुधारित अभ्यासक्रमानुसारच रचना केलेली आहे सराव प्रश्नपत्रिकांची देखील. तर vinayakghayal आणि विद्या देशपांडे यांनी हे पुस्तक लिहिलेले आहे. विद्या देशपांडे मॅडम स्वतः टी ई टी दोन हजार अठरा उत्तीर्ण आहेत आणि आता नुकतीच जी टी ए आय टी झाली त्यामध्ये देखील एकशे तेहतीस त्यांचा स्कोअर आलेला आहे. तर अनेक पुस्तकं आहेत बाजारामध्ये, त्यातल्या त्यात तुम्हाला जे पुस्तक योग्य वाटतं ते पहा. हे पुस्तक तुम्ही एकदा नक्की पहा. तुम्हाला हे पुस्तक तीनशे पंच्याण्णव रुपये या पुस्तकाची किंमत असली तरी तुम्हाला के सागर ऑनलाईन डॉट कॉमवर दोनशे शहात्तर रुपयामध्ये हे पुस्तक अवेलेबल आहे. त्याचप्रमाणे ॲमेझॉनवरही आहे किंवा तुमच्या शेजारच्या दुकानात देखील तुम्हाला ते पुस्तक तुमच्या गावामधल्या मिळून जाईल. तर अशा प्रकारे हे पुस्तक तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे. किंबहुना असं म्हणा की तुमच्या अभ्यासाची पहिली स्टेप या ठिकाणाहून सुरू होते, कारण पूर्वीच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास केल्याशिवाय आपल्याला अभ्यासक्रमाचं विश्लेषण करणं देखील खूप जड जातं. आपण अभ्यासक्रम जो आहे या परीक्षेचा, तर तुम्ही सहावी ते आठवी, सहावी ते दहावीपर्यंतचे फक्त अनुक्रमणिका जर पाठ्यपुस्तकाच्या पाहिल्या तर तुम्हाला अंदाज येणार नाही की आपल्या अभ्यासाची खोली किती असावी. यासाठी पूर्वीच्या प्रश्नपत्रिका गरजेच्या आहेत आणि आपला अभ्यास झाल्यानंतर आपल्याला सराव प्रश्नपत्रिका देखील आवश्यक आहेत. तर त्यानंतर आता हा पुढचा मुद्दा पहा, या ठिकाणी आपण तोच माइंड मॅप घेतलेला आहे. तर या सर्व अभ्यासक्रमाचं जे एकत्रित संकलन असलेलं एखादं पुस्तक आपल्याला गाईडबुक म्हणून किंवा एक मार्गदर्शक पुस्तक म्हणून असणं गरजेचं आहे, तर ते आहे के सागर सरांचं टी ई टी संपूर्ण मार्गदर्शक. या ठिकाणी नावच लिहिलेले संपूर्ण मार्गदर्शक म्हणजेच मराठी, इंग्रजी, बालमानसशास्त्र, गणित व विज्ञान, सामाजिक शास्त्र या सर्व घटकांचा यामध्ये समावेश केलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे काय, तर पेपर पहिला आणि पेपर दुसरा हे दोन्ही पेपर ज्या विद्यार्थ्यांना द्यायचे आहेत त्यांसाठी हे एकच मार्गदर्शक पुस्तक आहे. आणि माझ्या मताने मार्केटमध्ये देखील असं पहिला आणि पेपर दुसरा एकत्रित असणारं हे एक एखादंच पुस्तक असावं असं. याची आठवी सुधारित विस्तारित आवृत्ती देखील आत्ताच दोन तीन दिवसापूर्वीच प्रकाशित झालेली आहे. यामध्ये पूर्वीच्या प्रश्नपत्रिका देखील आहेत उत्तरांसह, दोन हजार चोवीसच्या दोन्ही प्रश्नपत्रिकांचा समावेश आहे यामध्ये देखील. तर तुम्हाला एकत्रित अभ्यासासाठी किंवा जलद गतीने आपल्याला एक अभ्यासक्रमाचा आवाका लक्षात येण्यासाठी हे पुस्तक उपयोगी ठरणार आहे. त्यानंतर जी पहिली भाषा आहे, आपण मराठी माध्यमाचा विचार करतोय, त्यामुळे मराठी भाषा, मराठी व्याकरणावरील प्रश्न असतात. या ठिकाणी सहावी ते आठवी प्रचलित प्राथमिक माध्यमिक शिक्षण अभ्यासक्रमामधील संबंधित भाषेचाच पाठ्यक्रम लागू असतो या परीक्षेसाठी, त्यावर प्रश्न विचारले जातात. तर एकोणपन्नासावी आवृत्ती असलेलं संपूर्ण मराठी के सागर पब्लिकेशनचं पुस्तक आहे. यामध्ये शब्दसंग्रह आहे आणि व्याकरण देखील आहे. या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर मुद्देनिहाय, तक्तेनिहाय परीक्षाभिमुख रचना आहेत, वाक्प्रचार, म्हणी, जे काही परीक्षेमध्ये विचारलं जातं त्या सर्वांचा समावेश आहे. मोठ्या साईजचं थोडं पुस्तक आहे हे, अतिशय प्रिसाईज असं पण परीक्षेच्या दृष्टीने अतिशय उपयुक्त असलेलं पुस्तक आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मराठी व्याकरण व शब्दसंग्रह म्हणून जे पुस्तक थोडक्यात तयारीसाठी उपयुक्त आहे, तुमचा अभ्यास झाल्यानंतर किंवा सुरुवातीला देखील एक नोट्स फॉर्मॅटमधील हे पुस्तक तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल झालं तर पहा, किंवा मग तुम्हाला के सागर ऑनलाईन डॉट कॉमवर देखील हे पुस्तक मिळून जाईल. तर एक नोट्स फॉर्मॅटमधलं हे बुक आहे, तर तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने सहज मराठी समजून घेण्यासाठी हे देखील उपयुक्त ठरेल. हे दोन्ही पुस्तकं जरी तुमच्याजवळ असतील तरी ती पुस्तकं संग्राह्य तुमच्या अभ्यासाला नेहमीच पूरक ठरणारी आहेत. तर तुम्ही वेबसाईटवरून किंवा तुमच्या शेज नजीकच्या दुकानाहून पाहू शकता की ही पुस्तकं कशा प्रकारची आहेत ते. त्यानंतर इंग्रजीसाठी केसागर प्रकाशनाचं त्रेचाळीसावी आवृत्ती आहे. आवृत्तीवरूनच आपल्या लक्षात येतं की पुस्तकाचं महत्त्व. याला देखील सहावी ते आठवीचा प्रचलित प्राथमिक माध्यमिक शिक्षण किंवा पाठ्यक्रम लागू आहे. संपूर्ण इंग्रजी आहे, यामध्ये व्याकरण व शब्दसंग्रह आहे. तुम्ही जर टी ई टीचा पेपर पाहिला तर यामध्ये शब्दसंग्रहावर प्रश्न येतात, व्याकरणावरही प्रश्न असतात. त्यामुळे त्या दृष्टीने इंग्रजी व्याकरण परंतु मराठीमध्ये समजून दिलेलं पुस्तक आहे हे, त्यामुळे हे तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे. के सागर ऑनलाईन डॉट कॉमवर हे देखील पुस्तक तुम्हाला सवलतीमध्ये मिळून जाईल. त्यानंतर संपूर्ण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र तीस गुण आहेत, तीस प्रश्न असतात. आपण पाहिलं या विषयाच्या अनुषंगाने विचारण्यात येणारे प्रश्न हे शैक्षणिक मानसशास्त्र संबंधी असतात. त्याचप्रमाणे अकरा ते चौदा वर्ष वयोगटाच्या अध्ययन अध्यापन प्रक्रियेसंबंधी असतात. याचबरोबर विशेष गरजा असणारी जी बालके असतील त्यांची गुणवैशिष्ट्ये, शालेय आंतरक्रिया, उत्तम शिक्षकाची गुणवैशिष्ट्ये यांच्यावर देखील प्रश्न विचारले जातात. तसेच विविध विषयांच्या अध्यापन पद्धती, मूल्यमापन पद्धती यावर प्रश्न असतात. या विषयासाठी प्रचलित अध्यापक शिक्षण पदविका अभ्यासक्रम आणि पदवी अभ्यासक्रम, त्याचप्रमाणे अकरा ते चौदा वयोगटाशी संबंधित प्रचलित बी एड अभ्यासक्रमातील भाग या अभ्यासक्रमावर आधारित विहित केलेला व सध्या राज्यात सुरू असलेला पाठ्यक्रम या परीक्षेसाठी लागू आहे. तर संपूर्ण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या दोन्हीचाही समावेश असलेलं हे पुस्तक आहे. दहावी एडिशन आहे. T E T, C T E T दोन्ही पेपरसाठी उपयुक्त आहे. पेपर वन आणि पेपर टू या दोन्ही पेपरसाठी हे एकच पुस्तक तुम्हाला कामाचं आहे. शिक्षक अभियोग्यता घटकावर देखील विशेष प्रकरण या ठिकाणी दिलेलं आहे. डॉक्टर शशिकांत अन्नदाते आणि स्वाती शेट्टे मॅडम यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही हे पुस्तक पाहू शकता. विश्लेषणात्मक व परीक्षाभिमुख आणि नवीन धर्तीवरील जे काही प्रश्न आहेत त्यांचाही या पुस्तकामध्ये समावेश केलेला आहे. त्यामुळे बालमानसशास्त्र जो महत्त्वाचा पार्ट आहे टी ई टी परीक्षेसाठी, तर त्यासाठी हे पुस्तक तुम्हाला अतिशय उपयुक्त आहे. त्यानंतर आपण पाहिलं की गणित व विज्ञान विषय गट एकूण साठ गुण आहेत. गणितावरती तीस प्रश्न आहेत, विज्ञानवरती तीस प्रश्न आपल्याला विचारलेले आहेत. मग यासाठी कोणतं पुस्तक वापरावं? टी ई टी परीक्षेसाठी सर्वात प्रथम तुम्ही तुमचा अभ्यास सुरू केला पाहिजे तो म्हणजे पाठ्यपुस्तकांपासून. पाठ्यपुस्तकांची उजळणी झाल्यानंतर, पाठ्यपुस्तकांचा अभ्यास झाल्यानंतरच तुम्ही इतर पुस्तकांकडे वळलं पाहिजे. तर या परीक्षेसाठी तुम्हाला पाठ्यपुस्तकावर आधारित असलेलंच म्हणजे सहावी ते दहावी या वर्षीसाठी जो जो अभ्यासक्रम विहित केलेला आहे आपल्या शिक्षण मंडळाने, तर जी पाठ्यपुस्तके आहेत तर पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळाने सहावी ते दहावीपर्यंतची जी पुस्तकं तयार केलेली आहेत त्यावर आधारित असलेलंच हे पुस्तक आहे. यामध्ये बाराशे पन्नासपेक्षा अधिक वस्तुनिष्ठ प्रश्न आहेत. आपल्याला परीक्षेमध्ये फक्त तीस प्रश्नांचा विचार करायचा आहे. त्याचबरोबर सुरुवातीला तुम्हाला अभ्यासक्रमामधील ज्या घटकावर प्रश्न विचारले जातात ते नोट्स फॉर्मॅटमध्ये तुम्हाला सुरुवातीलाच या पुस्तकामध्ये दिलेले दिसून येतील. यासाठी साठ गुण आहेत गणित व विज्ञान विषयासाठी, त्यापैकी तीस गुण गणितासाठी, तीस गुण विज्ञानासाठी आपण हे पाहिलं. या गटातील प्रश्न हे विज्ञान व गणितातील मूलभूत संबोध, समस्या निराकरण क्षमता, गणित व विज्ञानाचे अध्यापनशास्त्रीय ज्ञान या संबंधीचे असतील आणि याला देखील सहावी ते आठवीचाच पाठ्यक्रम लागू असणार आहे. तर अशा प्रकारे हे एक नवीन पुस्तक तुम्ही पाहू शकता, सामान्य विज्ञान हँडबुक, या पुस्तकाची माहिती घेऊ शकता. त्याचबरोबर आपणही या चॅनलवरती या पुस्तकासंबंधीचा व्हिडिओ लवकरच करूया. त्यानंतर सामाजिक शास्त्र ज्यांनी विषय घेतलेला आहे त्यांना देखील सहावी ते आठवी पर्यंतचे आपले पाठ्यपुस्तकं जी आहेत त्यांचा आधी अभ्यास करायचा आहे. सामाजिक शास्त्रासाठी देखील एकूण साठ गुणांचे प्रश्न असतात. सामाजिक शास्त्रातील संकल्पना, आशय, अध्यापनशास्त्र ज्ञानासंबंधी हे प्रश्न असतात. प्रचलित प्राथमिक, माध्यमिक आठ सहावी ते आठवीचा अभ्यासक्रम किंवा पाठ्यक्रम याला लागू आहे. तर या सामाजिक शास्त्राच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं हे पुस्तक आहे. विज्ञान विषयासाठी देखील यातील सातवं प्रकरण अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही जर मागची प्रश्नपत्रिका पाहिली तर तुमच्या लक्षात येईल की विज्ञान विषयावरील अनेक प्रश्न हे केवळ त्या प्रकरण सातमधून विचारले गेलेले आहेत. त्याचबरोबर इतर जी प्रकरणं आहेत ती देखील अतिशय महत्त्वाची या पुस्तकामध्ये आहेत. म्हणजे उदाहरणार्थ इतिहास असेल, भूगोल आहे, त्यानंतर जगाचा भूगोल आहे, त्याचबरोबर राज्यघटना आहे आणि भारत आणि महाराष्ट्र याविषयीचे जे काही विशेष प्रश्न आहेत, अर्थव्यवस्थेसंबंधीचे काही प्रश्न आहेत, तर या सर्व प्रश्नांचा समावेश या पुस्तकामध्ये आहे. आठवीपासून पुढे कोणालाही हे पुस्तक उपयोगीचं आहे. विशेषतः टी ई टी परीक्षेसाठी एकत्रितरित्या अभ्यास करण्यासाठी आणि झालेल्या अभ्यासाला मनावरती बिंबवण्यासाठी हे पुस्तक उपयोगी आहे. याची अद्ययावत अठ्ठेचाळीसावी आवृत्ती अजून प्रकाशित झालेली नाही. आगामी दहा ते बारा दिवसामध्ये ही आवृत्ती मार्केटमध्ये येईल. त्यानंतर तुम्ही हे पुस्तक पाहू शकता. तोपर्यंत तुम्हाला उपलब्ध असलेली आवृत्ती तुम्ही चाळून पहा. तर या पुस्तकासंबंधीचा देखील एखादा व्हिडिओ आपण वेगळा करूया. आपल्या चॅनलवरती आपण याच पुस्तकामधून व्हिडिओ करणार आहोत सामाजिक शास्त्राचे, त्यावेळेस तुम्हाला हे पुस्तक आणि त्याची रचना नक्कीच आवडेल. तर अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यामध्ये के सागर प्रकाशनाची जी काही टेट संबंधीची पुस्तकं आहेत त्यांची माहिती घेतली. परंतु एक लक्षात घ्या की तुम्हाला सहावी ते आठवी, सहावी ते दहावीपर्यंतची जी काही पाठ्यक्रमाची पुस्तकं आहेत, पाठ्यपुस्तकं आहेत आपली, त्यांचा अभ्यास करणं मात्र क्रमप्राप्त आहे. त्या अभ्यासाला जोड देऊन देण्यासाठी आणि त्याचबरोबर यशाच्या अधिक जवळ जाण्यासाठी ही पुस्तके आपल्या उपयोगी आहे. के सागर प्रकाशनाची ही नवी पुस्तके मार्केटमध्ये आलेली आहेत. या अद्ययावत आवृत्ती तुम्ही फ्लिपकार्ट, ॲमेझॉन त्या बरोबर के सागर डॉट कॉम किंवा के सागर ऑनलाईन डॉट कॉमवरून मागवू शकता. आणि त्याचबरोबर तुम्ही आपल्या या चॅनलला देखील जॉईन राहा. आपण लवकरच विज्ञान त्याचबरोबर सामाजिक शास्त्रासंबंधीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहोत. एम सी क्यू स्वरूपातील ही व्हिडिओ असतील, त्यामुळे तुम्हाला अभ्यासाला निश्चित मदत होईल. धन्यवाद.